नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. देऊळघाट येथे अवैध दारू तस्करावर कोणाची मेहरबानी, ग्रामस्थांचा सवाल. सविस्तर वृत्त. बुलढाणा देऊळघाट येथे गेल्या अनेक महिन्यापासून अवैध देशी दारूची वाहतूक विक्री राजरोसपणे सुरू असून सदर प्रकारची तक्रार देऊळघाट तसे परिसरातील सुज्ञ नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे वारंवार करूनसुद्धा त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखविण्यात आल्याचे चित्र दिसून येत आहे. मौजे देऊळघाट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध देशी दारूची विक्री राजरोसपणे सुरू असून त्यांना सदर दारूची वाहतूक गावातीलच संबंधित व्यक्ती हा बुलढाणा लगतच्या परवानाधारक दारू विक्रेत्याकडून विकत घेऊन त्या दारूची दुचाकी वाहनावरून भरधाव वेगाने वाहतूक करीत असताना गाडीच्या वेगावरून देऊळघाट येथे अनेक वेळा शाब्दिक चकमक घडून हातापायीसुद्धा होऊन गावातील शांतता बिघडवण्यास कारणीभूत ठरले असल्याचे प्रकार अनेक वेळा घडले आहेत. या अवैध देशी दारू विक्री व वाहतूकबाबत ज्यावेळी तक्रारी दाखल होतात तेव्हा सदर वाहतूक व विक्री करणारा संबंधित माणूस पुन्हा मोठ्या जोमाने सदर वैध दारू वाहतूक व विक्री केल्या जात असल्याने देऊळघाट व परिसरातील सुज्ञ नागरिकांना व ग्रामस्थांना प्रश्न निर्माण झाला आहे की खुलेआम अवैध दारूची विक्री व वाहतूक होत असताना कोणतीही कारवाई का होत नाही असा प्रश्न पडला असून यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे पाहावयास मिळत आहे.
फिर फोन देता मैं अभी हर बोल दे रहा इधर से. मैं तो क्या बोल रहा, अपने संबंध खराब मत करो. नहीं, तुम तुम गाड़ी वाले.
ये ये तरीका ये तरीका है तेरा.